प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नांदेडमध्ये भीषण अपघात. यशवंत महाविद्यालय ते भाग्यनगर रोडवर कारची बुलेट आणि दोन रिक्षांना धडक. नांदेड, आजची तारीख वजा यशवंत महाविद्यालय ते भाग्यनगर रोडवर आज दुपारी एका भरधाव कारने बुलेट दुचाकी आणि दोन ऑटोरिक्षांना जोरदार धडक दिली. या अपघातात काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे, मात्र अद्याप कोणतीही अधिकृत आकडेवारी समोर आलेली नाही. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारने प्रथम एका बुलेट दुचाकीला धडक दिली. त्यानंतर कारवरील नियंत्रण सुटल्याने तिने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन ऑटो रिक्षांनाही धडक दिली. या अपघातामुळे रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. कार चालकाला ताब्यात घेतले आहे की नाही याबाबत कोणतीही माहिती उपलब्ध नाही. या अपघातामुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील तपशील लवकरच अपेक्षित आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.